मोठी बातमी, लोकसभेसाठी ठाकरे गटाची घोडदौड, आतापर्यंत अकरा उमेदवारांवर जवळपास शिक्कामोर्तब. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीसंबंधी जागा वाटपाची चर्चा सुरू असताना दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाने आपले अकरा उमेदवार निश्चित केल्याची माहिती समोर येत आहे. त्यामध्ये वायव्य मुंबईतून अमोल कीर्तीकर, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांचं नाव अंतिम करण्यात आलं असून रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत तर छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांच्या नावावरही शिक्कामोर्तब करण्यात आलं असल्याची माहिती आहे. आगामी लोकसभा निवडणूक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्याचं शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसने ठरवलं आहे. त्यासाठी जागा वाटपाचीही चर्चा सुरू आहे. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाने अठ्ठेचाळीसपैकी तेवीस जागांची मागणी केली आहे. या जागा वाटपावर अंतिम शिक्कामोर्तब होण्याआधीच शिवसेना ठाकरे गटाकडून अकरा जागांवर नावं फायनल करण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे लोकसभेसाठी ठाकरे गटाने आघाडी घेतल्याचं दिसून येतंय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.